जय श्रीराम माझ्या विद्यार्थी मित्रांनो, रात्रीचे सात वाजलेले आहे आणि आज मी नाईटला ड्रायव्हिंग करणार आहे. नाईटला ड्रायव्हिंग करत असताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे आणि काळजी घेऊन आपल्याला ड्रायव्हिंग शिकायची आहे ते आपण आज आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर आज करेंगे आपण नाईट ड्रायव्हिंग. चलिए. रात्रीचे सात वाजलेले आहे, अंधार पडलेला आहे, दिवस बुडत आलेला आहे. जेव्हा जेव्हा आपल्याला कार ला कार हे आपण साईडला लावत असतो त्यावेळेस आपल्याला असे पार्किंग लाईट लावायचे असतात. बघा, जेव्हा जेव्हा कार आपण रस्त्याच्या कडेला आपण पार्क करतो तेव्हा तेव्हा आपल्याला नाईटला हा पार्किंग लाईट लावावं लागते. पार्किंग लाईट लावणं खूप महत्वाचं आहे, कारण की जेव्हा जेव्हा आपण प्रवास करत असताना आपल्याला तहान लागली किंवा वॉशरूमला जायचं आहे किंवा अदर कुठलं आपल्याला काही गरज पडल्यास गाडी जर थांबवायचा असा प्रसंग आला तर रोडच्या कडेला आपल्याला गाडी घ्यावं लागेल. मेन म्हणजे आपली का कार आहे थोडी रोडच्या बाहेर आलेली आहे, इथं जागा नसल्यामुळं, परंतु तुम्हाला अशी ठेवायची नाही, हे रोडच्या साईडला घ्यायची आहे. हे जो व्हाईट कलरची जी लेन आहे त्याच्या आतमध्ये तुम्हाला गाडी लावायची आहे. म्हणजे येणारी जो कार आहे, येणारी जो गाडी आहे, या गाडीला आपण कुठला त्रास झाला नाही पाहिजे. आणि हे पार्किंग लाईट लावायचे आहे. हे पार्किंग लाईट चालू बंद ब्लिंक जो करत आहे, चालू बंद हा, हे पार्किंग लाईट लावायचे आहे. या पार्किंग मुळे काय होतात की येणारी जो कार आहे, जो गाडी आहे, त्या गाडीमधील ड्रायव्हर जो आहे त्या ड्रायव्हरला समजून समजून येतात की ही गाडी स्टँडिंग मोड मध्ये आहे, गाडी थांबलेली आहे आणि आपण साईड मध्ये मधून आरामशीर निघू शकतो. हे त्याच्या लक्षात यायसाठी आपल्याला पार्किंग लाईट लावणं हे फार महत्वाचे आहे. चला आता आपण कारमध्ये प्रत्यक्ष बसू आणि दुसऱ्या नाईटच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याची महत्वाची माहिती घेऊया आणि नाईटला ड्रायव्हिंग करूया. तर मित्रांनो, आता आपण कारमध्ये आलेला आहे आणि आता आपण नाईटला ड्रायव्हिंग करणार आहे. नाईटला ड्रायव्हिंग करताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे हे आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम मी आता कार स्टार्ट कार स्टार्ट झालेली आहे. हे हेडलाईट लावलेले आहेत मी. सर्वप्रथम आपल्याला सर्वप्रथम आपल्याला बघून घ्यायचं आहे की आपले जे कारचे हेडलाईट आहे, अपर डिपर व्यवस्थित काम करत ते की नाही करत, ते जर बघ ते बघायचं असेल हे आधी बघून घ्यायचं. बघा, हे अप्पर डिप्पर पास पास, हे बघा, समजा अप्पर डिप्पर अप्पर डिप्पर व्यवस्थित काम करत आहे. पास पास व्यवस्थित काम करणार करत आहे. त्यामुळे नाईटला आपण गाडी व्यवस्थित चालवू शकतो. त्यानंतर आता कार आपली स्टार्ट झालेली आहे, त्यामुळे आता पार्किंग लाईट लावायची आपल्याला गरज नाही, कारण पार्किंग लाईट आपण नाईटला जेव्हा स्टँडिंग मोडमध्ये असतात गाडी तेव्हाच आपण पार्किंग लाईट लावायचा असतो. तर आता आपण निघणार आहोत आणि नाईटला कशी गाडी चालवणार आहे हे मी तुम्हाला दाखवतो. हा जो नाईटचा जो कॅबिन मधला लाईट आहे हा नाईट ड्रायव्हिंग करत असताना बंद करायचा, कारण हा लाईट आपल्या डोळ्यावर, ड्रायव्हरच्या जो डोळ्यावर आहे हा चमकतो, त्यामुळं आपल्याला समोरचं दिसण्यास अडथळा निर्माण न होऊ द्यावा म्हणून हा मी लाईट बंद करतो. मी तुम्हाला दिसणार नाही, परंतु मी तुम्हाला समजून सांगणार. बघा, तर हे आता आपल्याला निघायचं आहे. बघा, आता गाडी निघायचं आहे. पार्किंग लाईट बंद केले, राईटचं इंडिकेटर द्यायचं आहे आपल्याला. राईटचं इंडिकेटर देऊन हे आपण गाडी काढलेली आहे. बघा, हे निघाली आपली कार, हे निघाली आपली कार. बघा, आता नाईटला माझा हा डिप्पर आहे. डिप्पर मध्ये गाडी चालवायची नाही आहे आपल्याला. नेहमी गाडी स्टेट हायवे असो की नॅशनल हायवे असो, आपल्याला अप्पर मध्ये हे करायचं आहे. मी अप्पर लाईट केलेला आहे. अप्पर लाईट मध्ये काय होतं की आपल्याला इथून शंभर मीटर वरचा आपल्याला दिसून येतो, जेणेकरून नाईटला एखादा जनावर येऊ शकते किंवा एखादा व्यक्ती येऊ शकते, कोणी येऊ शकते. तर हे आपल्याला नाईटला समजलं पाहिजे, दिसलं पाहिजे. त्या-, त्यामुळं नाईटच्या वेळेस जास्तीत जास्त कार आपल्याला जे अप्पर मध्ये कार आपल्याला चालवायची आहे, जेणेकरून येणारं जे वाहा जे जनावर आहे रात्रीच्या टायमाला, जे प्राणी आहे किंवा एखादा व्यक्ती असो, तर ते आपल्याला अप्पर मध्ये दिसून येते. आता बघा, आता ही जी आहे डॉटेड लाईन आहे, सेंटर लाईन. त्यानंतर एक गोष्ट आणखी लक्षात ठेवायची, ही जी डॉटेड लाईन आहे, मी या डॉटेड लाईनला च्या जवळून कार चालवत आहे. याचा फायदा काय होतो की जर मोठी गाडी आली, त्यांनी जर कट मारला तर आपल्याला इकडे गाडी अशी सर सरकवता येते. जर आपण इथूनच चालवत गेलो, जर आपण इथूनच चालवत गेलो, जर एखाद्या मोठ्या कारनं जर आपल्याला जर आपण इथून लेफ्ट साईडलाच आपण जवळून या व्हाईट लेनच्या जवळून जर गाडी चालवली, जर मोठी कार आली आणि त्यांनी जर आपल्याला कट मारला तर आपली गाडी अशी रोडच्या खाली जाऊन असं आपलं बॅलन्स बिघडू शकते. तर असं बॅलन्स आपलं बिघडलं नाही पाहिजे, कारण ज्या वेळेस गाडी स्पीडमध्ये असते, कारण असं बॅलन्स तुमचं बिघडलं नाही पाहिजे, कारण असं बॅलन्स तुमचं बिघडलं नाही पाहिजे. जेव्हा गाडी स्पीडमध्ये असते आणि त्यावेळेस जर एखादा तुमचा समोरचा टायर जर खाली रोडच्या खाली उतरला तर तुमच्या गाडीचं बॅलन्स बिघडू शकते. स्टेअरिंगचा जो जे स्टेअरिंग जजमेंट आहे ते तुमचं वालं इनबॅलन्स होऊ शकते आणि गाडी तुमची डायरेक्टली तुम्ही बघू शकता आपली गाडी कुठे आलेली आहे, रोडच्या खाली उतरून तुम्ही ह्या शेताच्या किंवा रोडच्या धुऱ्यामध्ये आतमध्ये जाऊन गाडीचा तुमचा ऍक्सिडेंट होऊ शकतो. तर नेहमी गाडी जे आहे, कार जे आहे, हे डॉटेड लाईनला च्या जवळूनच कार चालवायची आहे, जेणेकरून एखाद्या मोठ्या ट्रकने, कंटेनरने जर आपल्याला कट मारला तर आपल्याला साईडला गाडी घेता येतो. हे एक महत्वाचं आहे. आता बघा आपण इथून कार वर घेऊया. वर घ्यायच्या आधी राईटचं इंडिकेटर दिलं आपण, हे बाहेर काढलेलं आहे. बघा मी ला, लाईट बंद करतो. आता आपल्या ही जे नाईटला जे कार गाडी नाईटला जे ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग करायची आहे ते अशी या डॉटेड लाईनला, ज्याला सेंटर लाईन म्हणतो आपण, याला चिपकूनच चालवायचे. आता समोरून टू व्हीलर येत आहे, जर टू व्हीलर येत आहे आणि टू व्हीलर वाल्यांच्या डोळ्यावर उजेड न पडावा म्हणून आपल्याला डिप्पर करायचा आहे बघा, आणि टू व्हीलर साईडला निघून जाताच आपल्याला अप्पर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला शंभर मीटर समोरचं आपल्याला पूर्ण रोड दिसला पाहिजे, जेणेकरून एखादं जनावर जर अचानकपणे मधातनी येत असेल तर आपण आपलीवाली कार हे कंट्रोलमध्ये आणू शकतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जर नाईटला आपण कार चालवत असेल, कार ड्रायव्हिंग करत असेल आणि अचानक काही जर प्रॉब्लेम आला असेल किंवा गाडीमध्ये दुसरा काही एखादा प्रॉब्लेम असेल, आपल्या समोरचा एखादा लाईट जर हेडलाईट बंद असेल आणि किंवा अदर दुसरा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हे जे पार्किंग लाईट आहे बघा, हे हे पार्किंग लाईट रेड कलरचं बटन आहे, हे दाबायचं, जेणेकरून आपल्या कारचे पार्किंग चारही साईडचे लाईट ऑन झालेले आहे, जे ब्लिंक करत आहे चालू बंद चालू चालू बंद, अशा हे लावून आपल्याला कार नाईटच्या टायमाला आपल्याला ड्राईव्ह करायची आहे. आणि गावामध्ये पोहोचल्याच्या नंतर आधी आपल्या गाडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. अशी कार चालवत नसते. जर हेडलाईट गाडीमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर अशा अशा वेळेस कार ड्रायव्हिंग करायची नसते, परंतु अचानक एखाद्या वेळेस येऊ शकतो, तर त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीचा पार्किंग लाईट लावूनही तुम्ही तुमचा प्रवास येणाऱ्या गावापर्यंत पार करू शकतो. त्यानंतर तुम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून पुन्हा ड्रायव्हिंगला जाऊ शकतो. माझा जर हा व्हिडिओ नाईटचा तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही माझ्या शिवकृपा मोटर ड्रायव्हिंग स्कूल या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय श्रीराम.